नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्तपैकी शेपूच्या वड्या बनवणार आहेत. हे शेपूची भाजी जास्त करून मुलं पण खात नाही तर मोठ्या माणसांनाही आवडत नाही, म्हणून मी ह्याच्या वड्या बनवणार आहे. हे वड्या तुम्ही अजूनपर्यंत अशा बनवलेल्या नसतील, पण मी हे आपणास बनवून दाखवत आहे. त्यासाठी मी हे घेतलेलं साहित्य, हे बेसन पीठ एक वाटी, परत हे तांदळाचं पीठ अर्धी वाटी, परत आहे गावरान तीळ आहेत, परत हे जिरा आहे, परत हे काश्मीरी तिखट आहे, परत हे धने पावडर आहे, हे जिरा पावडर आहे, हे धने पावडर मी घरी गरम मसाला घालून केलेली आहे, हे कोथिंबीर आहे, हे जिरा आहे, हे लसूण आहे आणि हे मिरची आहे. हे सगळं मी वाटणात करताना आपणास वाटण आता मी हे घेणार आहे. हे शेपूची भाजी मी मस्तपैकी धुवून कापून घेतलेली आहे. ह्याच्या वड्या मी आपणास मी थोड्याच करणार आहे, कारण घरी आज कोणीच नाही खायला. त्यासाठी मी ह्या मिरच्या तोडून घेत आहे. हे जिरा घेत आहे, हे कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, हे मी घालते. हे लसूण घालायचं म्हणजे टेस्ट छान येत असते. आपण जे खात नाही त्यांना ही मस्तपैकी या वड्या करून द्या, खूप चांगल्या लागतात आणि हे खायला पण एकदम मस्त खरपूस होत असतात. हे सगळं ह्याच्यामध्ये मी आत्ता वाटण ह्याचं करून घेणार आहे. वाटण करून घेतल्यानंतर आपणास मी हे सगळी प्रोसिजर नंतर दाखवते. हे शेपूचे वड्या मी बनवल्या आहेत. माझ्या चॅनलवर जाऊन शेपूचे फळे पण बनवलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गावरान भाज्या मी बनवलेले आहेत, ते माझ्या चॅनलवर जाऊन बघा. Arisha Puneri चॅनलमध्ये सगळं गावरान पद्धतीचं बनवलेलं आहे, ते तुम्ही जाऊन बघा. आता हे मी मस्तपैकी मिक्सरला लावून घेते. हे मी मिक्सरमधून आता हे बारीक करून घेतलेलं हे सगळा मसाला आहे. ह्याच्यामध्ये मी सगळं घातलेलं आहे, मिरची, लसूण, जिरा, कोथिंबीर, हा मसाला मी ह्याच्यासाठी तयार करून घेतलेला आहे. एकदम मस्तपैकी होणार आहे, खुसखुशीत आणि छान एकदम होणार आहे. आता मी ह्याच्यासाठी लागणारं सगळं घालत आहे. हे जिरा पावडर आहे. जिरा पावडर घातल्यानंतर हे लाल मिरची पावडर आहे. लाल मिरची पावडर घातल्यानंतर हे मी घरीच माझ्या करून घेतलेला धने पावडर आणि गरम मसाल्याची पावडर करून घरीच केलेला आहे. हे गावरान पद्धतीचे तीळ आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण हे सगळं घातल्यानंतर आपण आता हे बेसन पीठ ह्याच्यामध्ये घालून मस्तपैकी मिक्स करून घेऊ. त्याच्यासाठी आपणास पाणी थोडं लागणार आहे. मी जादा काही बनवणारच नाही, जादा बेसन पीठ बी घालणार नाही, जेवढं आपल्याला लागतं तेवढंच मी घालणार आहे. हे सगळं मिसळल्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ घालते, ते पण लागेल तसं आपण घ्यायचं. माझं ही भाजी थोडीच आहे त्यामुळे मला जादा लागणार नाही. आता मी हाताचा वापर करते. हाताच्या वापरमुळे चांगलं मिक्स होत असतं सगळं. कधी बी आपण काही करत असलो तर आपल्या हाताचा वापर करायचा. हाताच्या वापरामुळे सगळ्या वस्तू एकजीव होतात आणि मग खाण्यास पण मजा येत असते. बघा हे किती छान झालं. म्हणजे पूर्णपणे शेपूची वास पूर्ण जात असते, वास राहत नाही वड्या बनवताना, कारण आपण मसालाच इतका छान घातला, इतका मस्त. हे मी मळत आहे तर वास इतका छान सुटलाय, मस्तच वास सुटलाय, सगळा वास येतोय त्याचा. आपण घातलेली पूड आहे याच्यामध्ये, सगळं वाटून घेतलेलं आहे. आता मी मीठ घालते. आता मीठ पण मी मिक्स करून घेते, मस्त एकदम मस्त करून. बघा हे किती छान झालं. आपल्याला पाहिजे तर आपण अजून ह्याच्यामध्ये पीठ घालून अजून घट्ट करू शकतो, पण मला एवढंच जास्त नको, मला जास्त करायच्याच नाही, म्हणून मी अर्धीच जुडी घेतलेली आहे, जादा घेतली नाही. ही तेल एक पळी मी ह्याच्यामध्ये घालत आहे. तेलामुळे एकदम खरपूस होत असतात. ते राहिलेले बी पीठ ह्याच्यात घालते मी. पण हे सगळं हाताने करा, चमच्याने करू नका, चमच्याने सगळं व्यवस्थित लागत नाही. हे माझं सगळं प्रोसिजर करून झालेलं आहे. आता मी हे मस्तपैकी वाफवायला ठेवणार आहे आणि दाखवते नंतर तुम्हाला. हे मी झाकून ठेवलेलं पीठ आहे. आता मी हे कढईमध्ये एक ग्लास पाणी घालून गरम करून पाणी घेते. पाणी गरम करण्यासाठी मी त्याला झाकण लावून ठेवते. पुढचे मी जे दाखवते प्रोसिजर ते पहा. ह्याला आपण मस्तपैकी तेल लावून घ्यायचं.
तेल लावल्यानंतर हे आपण जसे वड्या करतो कोथिंबीरच्या तशाच आपण हे करायचंय. पण ह्याच्यासाठी मी खूप मसाले घातलेले आहेत, कारण ह्याचा मसाले घातल्यामुळे ह्याचा वास येत नाही आणि खाण्यास एकदम छान लागत असतं. पूर्ण शेपूचा वास गेलेला आहे बघा, वास जरा सुद्धा येत नाही, कशाची भाजी समजत पण नाही. ह्याच्यावर आपण मस्तपैकी तीळ घालूया. तिळामुळे तर एकदम खायला खुसखुशीत आणि चांगलं लागत असतं. आपण जास्तीत जास्त हाताचाच वापर करा, म्हणजे प्रत्येक वस्तू आपल्या हाताला अंदाज येतो की आपण चांगलं केलेलं आहे की नाही. हे माझं सगळं भरून झालेलं आहे, एकदम मस्तपैकी झालेलं आहे. माझ्या पाण्याला उकळी आलेली आहे. हे ठेवून मी ह्याच्यामध्ये हे ठेवते आणि हे ठेवते. आता 10 मिनिटानं आपले हे तयार झालेलं आहे, नंतर मी दाखवते आपणास. आता हे माझं वाफून एकदम मस्तपैकी झालेलं आहे. आता मी हे झाकण काढून आपणास दाखवते. बघा किती मस्तपैकी झालेलं आहे हे. हे आता मी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. थंड झाल्यानंतर मग हे चांगलं मस्त कापायला येईल. गरम मध्ये आपण कापू शकत नाही याला. हे मी 10 मिनिटं ठेवून एकदम थंड करून घेतलेलं आहे. हे ज्या मस्तपैकी आपण आता वड्या पाडून घेऊया. बघा छानपैकी वडी पाडून आपण घेऊया. बघा किती मस्त वड्या झाल्यात. आता सगळ्या वड्या पाडून मी घेते. मी सगळ्या वड्या हे कापून घेतलेल्या आहेत. एकदम मस्तपैकी बघा वड्या झालेल्या आहेत. आता मी तवा घेतला आहे. तव्यामध्ये मी तेल टाकणार आहे आणि मी शालो फ्राय करणार आहे. एकदम मस्त खरपूस थोड्याच तेलामध्ये मी करणार आहे, जादा तेलकट करणार नाही. आपला तव्यामध्ये मी जे तेल घातलेलं आहे ते एकदम मस्त झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे वड्या टाकत आहे. मी जादा तेलामध्ये हे तळणार नाही, व शालो फ्राय करणार आहे.
आता मी हे सगळ्या वड्या आपणास तळून झाल्यानंतर दाखवते. मी हे वड्या बनवून तयार केलेल्या आहे. ही बघा, हे शेपूपासून मी ह्या वड्या बनवलेल्या आहेत. शेपूच्या भाजीचा वास येतो पण वड्यांचा वास येत नाही. शेपूची भाजी खायला मुलं नको म्हणत असतात, पण वड्या एकदम खरपूस आणि एकदम छान, म्हणजे एकदम छान तोंडाला चव येण्यासारख्या वड्या झालेल्या आहेत. हे वड्या आपण नक्की करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्लीज प्लीज बघितल्या बघितल्या लाईक करा, म्हणजे मला अजून नवीन नवीन रेसिपी बनवण्यास खूप आनंद होत असतो. आणि माझी ही रेसिपी तुम्ही शेअर पण करा. आणि ही एकदम वेगळ्या प्रकारची रेसिपी आहे, जे शेपूची भाजी खात नाहीत त्यांच्यासाठी ही खास मी बनवलेलं आहे. हे तुम्ही शेअर बी करा आणि लाईक बी करा. Thank you.